उत्तरेकडील शीत वाऱ्यांमुळे उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट टिकून आहे. राज्याच्या किमान तापमानात दोन ते आठ अंशाची मोठी घट झाल्याने हुडहुडी वाढली आहे. आज तेरा नोव्हेंबर रोजी राज्यातील गारठा कायम राहण्याची शक्यता आहे, तर कमाल तापमानात चढ उतार कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्याचे हंगामातील नीचांकी आठ अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. निफाड येथील गहू संशोधन केंद्रामध्ये पारा नऊ अंशापर्यंत घसरलाय, तर जळगाव येथे नऊ पूर्णांक एक अंश तापमानाची नोंद झाल्याने थंडीची लाट कायम आहे. नाशिक, जेऊर, मालेगाव, परभणी कृषी विद्यापीठ, गोंदिया, यवतमाळ येथे पारा अकरा अंशाच्या खाली असल्याने गारठा वाढलाय. किमान तापमानाचा पारा दहा अंशाखाली घसरल्यास आणि तापमानात सरासरीपेक्षा चार पूर्णांक पाच अंशापेक्षा अधिक घट झाल्यास थंडीची लाट आल्याचं समजलं जातं. राज्याच्या उत्तरेकडे गारठा अधिक असून पहाटे धुक्यासह दव पडतोय. दक्षिणेकडील जिल्ह्यात मात्र तापमानात चढउतार सुरूच आहेत. आज तेरा नोव्हेंबर रोजी राज्याच्या किमान तापमानात घट आणि थंडी कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.